हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप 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 आनंदी असाल. आता तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या घरी सारखी इडली बनलेली असते. काही जणी मला कमेंट्स पण करतात की सारखी काय इडलीच बनवते, पण इडलीचा त्रास, बनवायचा त्रास आपल्याला किती जरी होत असला ना तरी घरच्या कुणाला आठवण होऊ नाही हो, आपल्याला 8 दिवसाला तरी आठवण होते की बरेच दिवस झाले इडली नाही बनवली, चला आज बनवून घेऊया. तर आज मी सुद्धा इडली बनवणार आहे आणि मला काही जणींच्या कमेंट्स होत्या की तू इडलीचं बॅटर कशी बनवते किंवा इडलीची रेसिपी आमच्यासोबत शेअर कर. तर म्हटलं चला आज बनवतीच आहे तर तुमच्यासोबत रेसिपी सुद्धा शेअर करूया. आणि माझ्याकडे जो गोबर गॅस आहे ना तो कसा आहे, काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता काही जणींना माहिती आहे की माझ्याकडे गोबर गॅस आहे म्हणून, आणि ज्यांना नाही माहिती त्यांना पण आज समजेल की कसा आहे, काय आहे, कसा चालतो किंवा आता मी तो बंद करणार आहे तर तो मी का बंद करणार आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इडली बनवण्यासाठी मी इथे घेतलंय 3 फुलपात्रे तांदूळ आणि 1 फुलपात्र घेतलंय ही उडदाची डाळ. या फुलपात्राने मेजरमेंट घेतली ना, आमचं बरोबर एक दिवशी इडली बनते, दुसऱ्या दिवशी उत्तप्पा किंवा आप्पे, काही ना काहीतरी नाश्त्याचं बनून जातं, 2 दिवसाचं भागतं. तर दरवेळेस मी याच पद्धतीने घेते. आणि काही जणांचं मी पण पाहिलं होतं की चार फुलपात्र तांदूळ आणि 1 फुलपात्र उडदाची डाळ, तसं पण करून बघितलं, पण मला माझ्या तरी आवडीनुसार हे मेजरमेंट व्यवस्थित वाटतं. एकदम मऊ अशी इडली बनते, टेस्टला पण छान बनते. त्यामुळे 3 फुलपात्र तांदूळ आणि 1 फुलपात्र मी उडदाची डाळ घेते. तर याला भिजत घालताना पण आधी मी काय करायचे, तांदूळ वेगळे सेपरेट भिजत घालायचे आणि जी आपली उडदाची डाळ आहे ती सेपरेट भिजत घालायचे. आणि त्या सेपरेट सेपरेट गोष्टी दळताना एवढा त्रास व्हायचा, म्हणजे उडदाची डाळ पटपट दळली जात नाही जर सेपरेट आपण घेतली तर, आणि एकत्र केली तर व्यवस्थित दळली जाते. मग म्हटलं वेगळं भिजतच कशाला घालायचं, तेव्हापासून मी एकत्र भिजत घालते या गोष्टी. तर आता याला व्यवस्थित धुवून घेते, बेसिन तर इथे नाहीये, मला बाहेरूनच हे धुवून आणावं लागणार आहे, आणि भिजत घालते. बरं, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला हा प्रॉब्लेम कॉमनच आहे की इडलीचं पीठ फुगतच नाही, तर त्यासाठीच मी असं ट्राय करून बघितलं होतं. मी काय करते, जे आपलं इडलीचं पीठ आहे म्हणजे ते फुगत कशामुळे नाही, तर एकतर ते व्यवस्थित भिजलेलं नसतं त्यामुळेच फुगत नाही, आणि थंडीच्या दिवसामध्ये जे पाणी असतं आपलं ते पण एकदम थंड पडतं, त्यामुळे हे तांदूळ आहेत ना हे व्यवस्थित भिजत नाही. त्यामुळे मी काय करते, इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. तर आधी तर मी आपलं नॉर्मल जे पाणी आहे घरातलं त्यातच तांदूळ भिजत घातलेत आणि त्यामध्ये थोडंसं असं गरम पाणी मिक्स करते. आता हे पाणी एवढं गरम नाहीये की सगळं शिजल वगैरे, हे पाणी घातल्यानंतर कोमट होऊन जातं सगळ्या गोष्टी आणि व्यवस्थित आपले तांदूळ भिजले जातात. आता कमीत कमी 7-8 तास तरी आपल्याला याला भिजत ठेवायचंय, त्यानंतर काय करायचं हे सांगते तुम्हाला.
तर खूप जणींचं म्हणणं असतं की तू एवढ्या जुन्या पद्धतीची शेगडी का वापरतेय किंवा तुझी शेगडी बदल. खूप जणींना माहिती सुद्धा असेल की मी का अशा पद्धतीची शेगडी वापरते आणि दुसरी का शेगडी घेत नाही. तर माझ्याकडे आहे गोबर गॅस आणि त्याविषयी काही जणींना माहिती हवी होती की तुझ्याकडे गोबर गॅस आहे तर कसा आहे, काय आहे, आम्हाला दाखव. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही आता गोबर गॅस बंद सुद्धा करणार आहे, तर का बंद करणार आहे याचं कारण सुद्धा सांगते. तर ही शेगडी आहे, ही जी शेगडी आहे ना याला अशा पद्धतीचे होल्स असतात मोठे मोठे. आपल्या नॉर्मल गॅसचे ना असे बारीक होल असतात आणि हे बटन अशाच पद्धतीचं बटन असणारी शेगडी वापरावी लागते. जी आपली नॉर्मल गॅसची शेगडी असते ना ती गोबर गॅसला चालत नाही. आणि एक पाईप येतो अशा पद्धतीचा आणि तो डायरेक्ट मागून कुठून आलाय ते तुम्हाला सांगते, तो या शेगडीला कनेक्ट झालेला आहे. आणि अशी आहे माझी गोबर गॅसची शेगडी. तर आता गोबर गॅस नक्की असतो कसा, बनतो कसा हे आता मी तुम्हाला सांगते. याआधी पण मी यावरती व्हिडिओ बनवली, खूप दिवस झालं त्याला, बहुतेक ती तुम्ही पाहिली नसेल, त्यामुळेच बऱ्याच जणींचे मला कमेंट येतात. तर पुन्हा एकदा सांगते, काही प्रॉब्लेम नाही. घराच्या मागच्या साईडला इथे आहे आमचा हा गोबर गॅस. तर 3 टाक्या असतात गोबर गॅसला. सगळ्यात पहिल्यांदा ही मोठी टाकी आहे, इथे एक आहे, पण ही छोटी टाकी तुम्हाला आधी दाखवते. तर ही एक छोटीशी टाकी आहे, इथे शेण टाकायचं असतं. गोबर गॅस म्हणजे शेणानेच बनतो, तर शेण टाकून पाण्यामध्ये कालवायचं, ते कालवलेलं शेण या मोठ्या टाकीमध्ये जातं. आता ही दिसायला छोटी दिसते पण खाली जमिनीत ती पुरलेली टाकी आहे, खूप मोठी गोल टाकी असते. यामध्येच गॅस बनतो आणि गॅस बनून जे एक्स्ट्राचं शेण शिल्लक राहतं ते या टाकीमध्ये येतं. आता ही पण भरल्यानंतर जे एक्स्ट्राचं शेण यातून बाहेर पडतं ते या साईडला बाहेर पडतं. आणि असा आहे गोबर गॅस. इथे हा पाईप दिसतोय ना, तर हा पाईप असा आमच्या घरामध्ये गेलेला आहे आणि तिथे माझ्या गॅसला जोडलेला गेलेला आहे. तर असा आहे हा गोबर गॅस. हा जो गोबर गॅस आहे ना आमच्याकडे, तो बनवून आता 10 वर्ष झाले असतील. ज्यावेळेस आम्ही बनवला होता त्यावेळेस 3 वर्ष तरी आम्हाला दुसरं काहीच वापरायची गरज पडली नाही. आमचा जो दिवसभराचा स्वयंपाक, चहा, पाणी वगैरे सगळं काही असायचं ना, ते सगळं त्या गोबर गॅसवरती व्हायचं. म्हणजे 4 माणसांचीच फॅमिली आमची, सासू सासरे मी यांनी. खूप जास्त लोक घरात असतील तर नाही बनत सगळ्यांचा स्वयंपाक, पण आमची एवढीच फॅमिली होती, सगळं काही व्हायचं, चपाती भाकरी भाजी काही सगळं व्हायचं त्यावरती. नंतर 3 वर्ष बहुतेक झाल्यानंतर हळूहळू तो गॅस कमी चालायला लागला. मग कमी चालायला लागल्यानंतर आम्ही त्याच्यासोबत इलेक्ट्रिक शेगडी किंवा आपली जी गॅस आहे तो पण आम्ही ठेवलेलाच होता, जर कधी लागला तर बाजूला काढायचा, किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, जास्त नॉनव्हेज करायचा असेल, पाहुणे येणार असतील तर आम्ही ते गॅस काढायचो आणि त्यावरती स्वयंपाक करायचो. तर असं चाललं होतं. आम्हाला ज्यावेळेस गॅस आम्ही तयार केला होता ना, त्या बांधणाऱ्या माणसांनी सांगितलं होतं की दर 5 वर्षाला त्यातलं शेण काढावं लागतं, दुसरं शेण घालावं लागतं, त्यावेळेस गॅस चांगला चालतो. पण आम्ही काही तसं केलं नाही. 7 वर्ष झाले असतील होते ज्यावेळेस आमचं ते बांधून झालं होतं. त्यानंतर ते कमी चालायला लागलं, खूपच कमी चालायला लागलं, त्यावरती काहीच होईना. त्यावेळेस आम्ही त्यातलं सगळं शेण काढलं, परत दुसरं शेण भरलं आणि पुन्हा आमचा गॅस एकदम पहिल्यासारखा चालू झाला की खूप गॅस त्यात तयार व्हायला लागला आणि सगळा स्वयंपाक आमचा त्यावरती व्हायचा. गॅस शिल्लक पण राहायचा. पण ज्यावेळेस पहिल्या वेळेस आम्ही तो गॅस बनवला होता त्यावेळेस 3 वर्ष तरी कंटिन्यू तो तसं चालला होता. पण ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या वेळेस केलं ना, वर्षभर एकदम छान चाललं. भाकरी व्हायची, चपाती व्हायची, भाज्या व्हायच्या. पण त्यानंतर परत ते पुन्हा कमी कमी व्हायला सुरुवात झाली. आणि आता त्याची अशी कंडिशन आहे की आमचं चहा, दूध आणि भाजी पण होते, पण भाजीला फोडणी वगैरे बसत नाही किंवा चहा आणि दूधच म्हणू शकता, भाजी पण व्यवस्थित नाही शिजत त्याच्यावरती. तर एवढाच त्याचा उपयोग होतोय. आणि चाललं होतं आमचं की त्यातलं शेण काढूया, दुसरं घालूया, पण आम्ही शेतासाठी खत तयार करण्यासाठी काहीतरी घेतलं. आता त्याला काय म्हणतात माहिती नाही. त्यामध्ये शेण, गूळ वगैरे त्या सगळ्या गोष्टी घालून ते शेतामध्ये खत होणार आहे. तर त्यासाठी आम्हाला आता शेण लागणार आहे. त्यामुळे विचार करतोय की हे आता बंदच करून टाकूया, कारण तिकडे पण शेण न्यावं लागणार. आमच्याकडे 2 म्हशी आहेत, तर तेवढं शेण असतं. त्याच्यामुळे आता आम्ही गॅस बंद करणार आहे आणि मग आपला जो नॉर्मल गॅस असेल ना त्यावरतीच आपला इथून पुढचा स्वयंपाक होणार आहे. तर मला जी काचेची शेगडी असते ना ती घ्यायची हौस आहे, पण आता लगेच लगेच नाही, कारण आणखीन माझ्या पुढे खूप सगळ्या गोष्टी आहेत की मला हे घ्यायचंय, ते घ्यायचंय. आत्ताच मोबाईल घेतला, ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर आमची जी जी जुनी शेगडी आहे ना गॅसची, ती बहुतेक आता आम्ही वापरात काढेल आणि थोड्या दिवसानंतर आपण घेऊच ती पण शेगडी. तर असा आहे आमचा गोबर गॅस. तर आता वाजलेत 5, 5:30. आता स्वयंपाक वगैरे करून घेते. माझं डाएट सुरू आहे, माझ्यासाठी वेगळं बनवावं लागेल, यांच्या सगळ्यांसाठी वेगळं. आणि त्यानंतर बनवायचं आपल्याला इडलीचं पीठ, जे बारीक करायचंय, कसं काय करते तेही तुम्हाला सांगते. तर चला, आज जेवणात मी चकोल्या बनवल्या. दरवेळेस मी लाल तिखटाच्या, हिरव्या मिरचीच्या बनवते, पण आज बनवल्यात काळ्या तिखटाच्या. हे तांदूळ आपले आता भिजलेले आहेत आणि त्याचसोबत त्याच फुलपात्रे आणि एक फुलपात्र एवढं मी हे पोहे भिजत घातले. तर हे पाणी मी गाळूनच घेते यातलं आणि दुसरं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून आपण दळून घेणार आहे. मला बरेच जण म्हणाले की तू जर्मनच्या भांड्यामध्ये इडलीचं पीठ ठेवत जाऊ नको किंवा आंबलेल्या वस्तू ह्याच्यात ठेवायच्या नसतात, पण स्टीलच्या भांड्यांची माझ्याकडे थोडीशी कमतरता आहे. आता काय करेल, हळूहळू मी ना सगळीच स्टीलची भांडी घेणार आहे आणि ही सगळी काढून टाकते माझ्या किचनमधून. हे जे इडलीचं बॅटर आहे ना हे मी खूप जास्त घट्ट ठेवत नाही. आता हे जे घट्ट आहे यामध्ये मी पाणी घालते. मी माझी पद्धत सांगते तुम्हाला, बोलण्याच्या नादात खूप तर होऊ नये.
आणि ही जी कन्सिस्टन्सी आहे ना बॅटरची, ही मी ठेवते. अजून थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर हे असं आहे माझं इडलीचं पीठ बॅटर. आता यामध्ये मी सोडा घालणार आहे. मी घालते, बऱ्याच जणांचं मी पाहिलंय की सोडा नाही घालत, पण माझी तर नाही व्यवस्थित बनत सोड्याशिवाय. तर एवढा एक चमचा नाही, हा अर्धा चमचा मी घातलाय. मीठ मी आत्ताच घालत नाहीये, कारण मीठ जर पिठात घालून ठेवलं तर पिठाला थोडासा वास येतो. त्यामुळे मीठ ज्यावेळेस इडली बनवायची ना त्यावेळेसच मी यामध्ये पीठ घालते. आणि जर घट्ट पीठ बनवलं तर थोडीशी निब्बर इडली बनते. म्हणजे काही जणांचं असं होतं ना की आमची इडली खाताना तोत्रे बसतात, मऊ होत नाही, तर ते पीठ घट्ट झाल्यामुळे होतं. आधी माझी सुरुवातीला तशीच इडली बनायची, पण मी वहिनींची बघितली आणि वहिनींची इडली एकदम मऊ मऊ बनायची. तर नंतर पाहिलं तर त्या अशा पातळ बॅटर करायचे, तेव्हापासून मी पण असं बनवतेय. तर असंच पातळ ठेवलं तर एकदम सॉफ्ट आणि मस्त इडली बनते. तर आता याला ठेवायचंय, थंडीचे दिवस आहेत त्यामुळे याला पण पांघरून घालून ठेवावं लागणार आहे, नाहीतर काय होतं पीठ फुगत नाही, कारण की गारठा असतो ना, ते आंबतच नाही. त्यामुळे एक जी रजई असते ना ती संपूर्ण मी यावरती घालून ठेवते, म्हणजे थंडीत सुद्धा एकदम व्यवस्थित पीठ फुगतं आपलं.
जे मृत आहेत त्यांना देखील तातडीने इथून घेऊन जाणं हे त्यांची प्रायोरिटी आहे आणि त्यासाठी पोलीस प्रयत्न करतात.
दरवेळेस एवढं नाही, पण बऱ्यापैकी फुगलंय हे पीठ. इडली तर आपली सॉफ्ट बनेल. यामध्ये आता मीठ घालून घेते. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी अभिच्या टिफिनमध्ये इडली किंवा कोणत्याही वस्तू दिल्या तरी चालतात, तर बाकी तर तो काही खात नाही. तर आज इडली सांबर, इडली चटणी त्याच्या डब्यामध्ये मी देणार आहे, त्यासाठीच माझी घाई चालली आहे बनवायची. आणि याला तेल लावून घेते. दरवेळेला हे पीठ फुगल्यानंतर ना थोडंसं घट्ट बनतं, पण यावेळेस तसं झालंच नाही. का झालं ते मला पण माहिती नाही. आता बघू कशी होती इडली.
हा उकळ गरम झालाय पाणी आणि आता ठेवते आपली इडलीचे पात्र. ठेवताना ना कधी पण हे झिगझॅग मध्ये ठेवायचं, म्हणजे पाणी इडलीवरती पडत नाही आणि आपली इडली खराब होत नाही. फक्त इडलीवरती इडली नाही, झिगझॅग पद्धतीने. सांबर पण बनवायचं मला. मला ना सांबर चांगलं बनवता येत नाही, मी किती ट्राय करते पण माझ्याकडून सांबर काही व्यवस्थित होत नाही. चटणी मला छान बनवता येते, त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर अभिच्या टिफिनमध्ये मला इडली आणि चटणी द्यायचे, त्यामुळे त्याच गोष्टी आधी बनवून घेते आणि सांबर मी नंतरच बनवेल. या ओल्या खोबऱ्यात थोडंसं मी डाळ घालते, थोडासा लसूण, मिरची. अभि पण खाणार आहे ना, त्यामुळे मिरची थोडीच घालते आता. कोथिंबीर आणि पाणी. आपली इडली झाली का ते बघूयात.
हे किती वाईट दिसतंय. बाबा काय
चिटकत नाहीये म्हणजे शिजली आहे.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. मम्मा, झाली का इडली?
हो.
ठीक ना असं
आणि इडली बघितली तर एवढी सॉफ्ट झाली आहे ना इडली,
काय बस आई तू बस बस, तसं काय नाही, तू बस.
खूप जास्त स्पॉन्जी आणि एकदम मस्त झाली. असं नाही की पातळ झालंय आणि त्यामुळे इडली खराब झाली.
काय इथं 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 बसाय का?
खूप छान झाली इडली.
हा वा
मामा, इथनं दिसते.
तिथं दिसते. आता ही कापड सगळ्याच घालायचं म्हणजे काय तर फिरवतो सारखं. तिथं ठेवू, इथं ठेवू, मग गव्हल पुन्हा तो. आता काय आता घालायचं, आता काय का?
खूप सारी मोहरी, मोहरी ना मला तडतडलेली त्याची टेस्ट खूप जास्त आवडते, त्यामुळे मोहरी, जिरं आणि कढीपत्ता. ही फोडणी मी डायरेक्ट यामध्ये घालून घेते. मीठ पण यात घातलंय बरं का मी. आणि आपली चटणी तयार आहे. सांबरचा प्लॅन आता मी कॅन्सलच करून टाकलाय, कारण हा नाश्ता आहे. इडली सांबर चटणी नाश्त्याला बनवायची, त्यानंतर स्वयंपाक बनवायचा आणि बाकीची पण कामं माझी त्याच्यामुळे सगळी पडलेली आहेत, धुणं भांडी वगैरे वगैरे. त्यामुळे म्हटलं आता जाऊ दे, सांबर मी बनवतच नाही, तुम्ही सगळे इडली आणि चटणीच खावा यावेळेस. इडली तर काय एकदम सॉफ्ट झाली, त्यामुळे चटणीसोबत सुद्धा ती खायला छान लागते. तर आता सगळ्यांचा नाश्ता तो बनेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूया. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.